नमस्कार, Priya's Marathi व्हॉइसमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. कवितेचं नाव आहे दुःख माझे सांगू कुणाला आणि कवयित्री आहेत सौ रजनी भुरे. समजून घेईल कोण माझ्या दुःखी मनाला, समजून घेईल कोण माझ्या दुःखी मनाला, कसे वर्णू दुःख माझे सांगू मी कुणाला, कसे वर्णू दुःख माझे सांगू मी कुणाला. नशिबाने ही थट्टा मांडली त्या सुखाच्या क्षणाला, नशिबाने ही थट्टा मांडली त्या सुखाच्या क्षणाला, नात्याची ही दोरी तुटली दुःख माझे सांगू कुणाला, नात्याची ही दोरी तुटली दुःख माझे सांगू कुणाला. ऐकून घेती शांततेने येती दवंडी पिटुनी, ऐकून घेती शांततेने येती दवंडी पिटुनी, थोडे असले तरी सांगे तिखट मीठ लावून, थोडे असले तरी सांगे तिखट मीठ लावून. चेहरेही त्याचे बघा किती आहे बनावटी, चेहरेही त्याचे बघा किती आहे बनावटी, सोडून टाकली क्षणाला शब्दाच्या त्या अटी, सोडून टाकली क्षणाला शब्दाच्या त्या अटी. नाही रे कुणी कुणाचे मी समजावते मनाला, नाही रे कुणी कुणाचे मी समजावते मनाला, कसे वर्णू दुःख माझे सांगू मी कुणाला, कसे वर्णू दुःख माझे सांगू मी कुणाला. मित्रांनो, तुम्हाला जर ही कविता आवडली तर कवितेला एक लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.